संभाजी आरमारच्या मेळाव्यात 20 कलमी अजेंडा जाहीर करण्यात आला. सोलापूरचा खासदार संभाजी आरमारच ठरवणार असा दावा यावेळी करण्यात आला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजी आरमारचा कार्यकर्ता मेळावा शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले संकुल सोलापूर इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी संभाजी आरमारच्या वतीनं जनहितार्थ 20 कलमी अजेंडा जाहीर करण्यात आला. संभाजी आरमार लोकहिताच्या मुद्द्यावर सातत्यानं करीत असलेल्या विषयांचा या 20 कलमी अजेंड्यामध्ये समावेश असून जनतेच्या सर्वसमावेशक विकासाच्या अजेंड्याला पूर्ण करण्याची धमक जो उमेदवार लिखित स्वरूपात दाखवेल त्याच्या पारड्यात संभाजी आरमारची हजारो मतांची ताकद उभी राहील असं या मेळाव्यामध्ये घोषित करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर संभाजी आरमारचा हा विकासाचा अजेंडा उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
संभाजी आरमारनं 20 कलमी अजेंडा तयार केलाय. काल पेपरला तशा पद्धतीच्या बातम्या आल्या. संभाजी आरमारने निवडणुकीसंदर्भात काहीतरी भूमिका घेणार आहे म्हटल्याबरोबर कालपासून जे जे उमेदवार या निवडणुकीमध्ये उभा आहेत त्या सगळ्या प्रस्थापित उमेदवारांचे आपल्याकडे संपर्क झालेला आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की तुमचा अजेंडा आम्हाला मान्य आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, आपला अजेंडा त्यांना मान्य आहे. आपण अजेंडा जाहीर केलाय. काल आपला अजेंडा जाहीर होता. आपला अजेंडा जर काल जाहीर नव्हता तर त्यांनी अजेंडा कशा पद्धतीने मान्य केला? याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, लोकांना मूर्ख बनवणं, तुम्हाला वापरणं, रूपांतर होईल, सुराज्यामध्ये रूपांतर होईल. ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातील सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळेल. या देशातील सर्वसामान्य शेतकरी असू द्या, ज्याच्या घामाच्या जीवावर देश मोठा होणार आहे तो कष्टकरी असू द्या, या सगळ्यांना त्याचा न्याय हक्क मिळेल. सर्वांना समान शिक्षणाच्या संधी मिळतील, सर्वांना समान रोजगाराच्या संधी मिळतील, सगळ्यांना चांगल्या प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा मिळतील. अशा पद्धतीची अपेक्षा ज्या क्रांतिकारकांची होती त्यासाठी त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेलं होतं. त्यांना बिलकुल इंग्रजांना घालून कुणाला तरी इथं आणायचंय किंवा आज ज्या पद्धतीने राजकीय पक्षाचं वातावरण चालू आहे की कुणाला तर खासदार करायचंय यासाठी जे सर्वजण पळत आहेत तशा पद्धतीची बिलकुल अपेक्षा त्या क्रांतीवीरांची नव्हती. त्यांची अपेक्षा होती या देशातील सर्वसामान्य माणूस सुखी, समाधानी, संपन्न झाला पाहिजे.
याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, जिल्हाप्रमुख गजानन जमदाडे, शहर प्रमुख शशिकांत शिंदे, जिल्हा संघटक अनंतराव नीळ, माजी जिल्हा प्रमुख संजय सरवदे, रिक्षा संघटनेचे अमर गुंड यांची समायोचित भाषणं झाली.
मित्रांनो, आपण गेल्या 11 वर्षापासून भांडतोय, लढतोय. आपल्याला अनेक गुन्हे दाखल आहेत. सिव्हिल हॉस्पिटलसाठी असू द्या, अशोक लेलँड सारखी कंपनी आपल्या सोलापूरला टोपी घातली, त्या बस कामगारांचा विषय असू द्या, दिव्यांग बांधवांचा विषय असू द्या, महिलांविषय असू द्या, विद्यार्थ्यांचा विषय असू द्या, विद्यापीठातले विषय असू द्या, सोलापूरचा पाणी प्रश्न असू द्या, अनेक विषयावर आपण आंदोलनं केली. पण काय काय विषयावर जर आपल्याला ते विषय पूर्ण करून घ्यायचे असतील, लोकांना न्याय द्यायचा असेल, न्याय मिळवून द्यायचा असेल तर त्याला राजकीय इच्छाशक्ती, राजकीय दबाव गटाची गरज असते. म्हणून आपण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण 20 कलमी अजेंडा सर्वांनी सांगितलेला आहे. त्या 20 कलमी अजेंड्याच्या माध्यमातून आपण ज्या प्रतिनिधी, जो उमेदवार, जो पक्षाचा सध्याला उमेदवार आहे तो उमेदवार असू द्या, जो पक्ष असू द्या, ठामपणे आपल्याला या आश्वासनं पूर्ण करतील, सर्वसामान्यांच्या विषय पूर्ण करतील अशा व्यक्तींच्या सोबत आपल्याला राहायचं.
बेरोजगारांकरिता असलेल्या योजनांचा लाभ मिळण्याकरिता शासनामार्फत स्वतंत्र बँकिंग यंत्रणा उभी करणे हा आपला सातवा अजेंडा आहे. आठवा अजेंडा, इयत्ता 12वी म्हणजे इंग्रजी माध्यमांसह इयत्ता 12वी मध्ये पर्यंत तसेच व्यवसायभिमुख शिक्षण मोफत करणे हा आपला आठवा अजेंडा आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव राहुल यमगर यांनी तर आभार प्रदर्शन संपर्क प्रमुख सागर संगवे यांनी केलं. सामूहिक वंदे मातरम गायनानं या मेळाव्याचा समारोप झाला. याप्रसंगी महिला आघाडी जिल्हा प्रमुख मोहिनी तुळजापूरकर, शहर प्रमुख उमा राजपूत, विडी कामगार संघटना प्रमुख रेखा वनखडे, लक्ष्मी गायकवाड, महिला उपप्रमुख प्रतिमा जाधव, ज्ञानेश्वरी गायकवाड, संघटक पूनम पवार, दक्षिण तालुका प्रमुख प्रमोद जगताप, अक्कलकोट तालुका प्रमुख नारायण माने, दिव्यांग प्रमुख वासुदेव होनकोंबडे, विद्यार्थी प्रमुख सोमनाथ मस्के, प्रभाग प्रमुख संतोष जांभळे, मल्लिकार्जुन पोद्दार, सागर ढगे, संतोष तपासे, राज दवेवाले, नितीन पेंटर, अमोल सुतार, बजरंग माने, विश्वनाथ कुलकर्णी, राजू आखाडे, संतोष कदम, संगप्पा मॅकल, विकी ठेंगले आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.